आकाशवाणी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये boxing करणारे आमदार संजय गायकवाड यांनी आता आणखी एक कुस्ती खेळण्याची तयारी सुरू केली आहे. ही कुस्ती लढण्यासाठी त्यांनी जलील यांना निमंत्रण पाठवत थेट आव्हान दिलंय. यात आणखी भर म्हणजे कुस्तीसाठी गायकवाड यांनी stamp paper वर करारनामाच तयार केलाय. एमआयएमचे माजी खासदार imtiaz jaleel आणि मी लढणार आहोत, दोघांचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी दोघांचीही राहील, असा उल्लेख या करारनाम्यात करण्यात आलाय. हा करारनामा त्यांनी सहीसाठी जलीलांकडे पाठवलाय. राज्याच्या पोलीस महासंचालकांना उद्देशून त्यांनी हा करारनामा तयार केलाय. मुंबईतल्या आमदार निवासात मारहाण केल्याप्रकरणी जलील यांनी buldhana त जाऊन गायकवाड यांच्यावर टीका केली होती. जगह भी तेरी, वक्त भी तेरा और दिन भी तेरा, बोल कहां आना है, असं आव्हान जलील यांनी गायकवाड यांना दिलं होतं. त्यावर आता थेट आझाद मैदानात येऊन लढण्याचं आव्हान गायकवाड यांनी जलील यांना दिलंय. तर या करारनाम्यामध्ये नेमकं काय आहे बघूया.
जलील यांनी म्हटल्याप्रमाणे तारीख आणि वेळ ठरवावी. दोघेही या प्रकरणात आपला पक्ष किंवा धर्म आणणार नाहीत. मित्र, नातेवाईक, समर्थक, कार्यकर्ता यांना मध्ये घेणार नाही. लढाई ज्या जिल्ह्यात होईल ती पोलिसांच्या साक्षीनं होईल. कुणीही अस्त्र, शस्त्र, दगड किंवा इतर साहित्याचा वापर करणार नाही. लढाईत तिसरा कुणीही मध्ये येणार नाही याची दक्षता पोलिसांनी घ्यावी. दोघांचं काही बरं वाईट झाल्यास जबाबदारी आमच्या दोघांचीच असेल.
दरम्यान जलील यांना आव्हान देताना गायकवाड यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया.
हा वारंवार जर मला challenge करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खादच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघ नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं buldhana. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल. दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार.